चार दिवसांपूर्वी गावठी पिस्तूल व जिवंत राऊंडसह अटक करण्यात आलेल्या विनायक रमेश हिरेमठ, वय चोवीस, राहणार तोरणानगर, गल्ली नंबर एक, शहापूर याला इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. ॲडव्होकेट सनी बागडे यांनी आरोपीची बाजू प्रभावीपणे मांडत युक्तिवाद केला होता. न्यायालयाने त्यांच्या युक्तिवादाचा स्वीकार करत हिरेमठला सशर्त जामीन मंजूर केला. हिरेमठ याला गावभाग पोलिसांनी टाकवडे वेस परिसरात सापळा रचून अटक केली होती. त्याच्याकडून गावठी बनावटीचे मॅगझिनसह पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे असा सुमारे सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात येऊन भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक अ एकशे पस्तीस प्रमाणे गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्राथमिक चौकशीत हिरेमठ याच्याकडे हे पिस्तूल गेल्या दोन वर्षापासून असल्याचे निष्पन्न झाले होते. मात्र हे पिस्तूल कोठून खरेदी केले आणि तो याचा उपयोग कशासाठी करणार होता याचा तपास अद्याप सुरू आहे. हिरेमठच्या बाजूने ॲडव्होकेट सनी बागडे यांनी आरोपीकडे जप्त करण्यात आलेले शस्त्र केवळ धारदार नसून त्याच्या वापराबाबत कोणतेही ठोस उद्दिष्ट सिद्ध झालेले नाही, तो कुठल्याही गुन्हेगारी कारवायांमध्ये सहभागी नाही असा जोरदार युक्तिवाद केला. न्यायालयाने सर्व बाजू लक्षात घेत आरोपीला काही अटींसह जामीन मंजूर केला, अशी माहिती न्यायालयीन सूत्रांनी दिली. या कामी ॲडव्होकेट सनी बागडे यांना ॲडव्होकेट प्रणोती हजारे, ॲडव्होकेट हर्षदा कोरे तसेच राज वर्मा यांचे सहकार्य लाभले.